नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ जून दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो आज वांबोरे येथे कांदा बाजारभाव वाढ ही झालेली आहे वांभोरे येथे आज गावरान कांद्याला तीनशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांबोरे येथे गावराग कांद्याच्या एकूण आठ हजार एकशे चौपन्न कांदा गोन्यांची आज ही दाखल झाली दा होती त्यामध्ये काही सुपरलॉटला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभावा मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे पाच रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार आठशे पाच रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गुलटी कांदा आज एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान